नमस्कार. मी माधुरी ढगे आधीची आणि आत्ताची माधुरी अभिजित हटे चव्हाण. तर मला हे सर्वप्रथम सगळ्या सर्वांना नमस्कार की सर सगळ्यांच्या आणि मित्रमैत्रिणींना सॉरी की मी या गोष्टीबद्दल खरं सांगायचं तर खूप उत्सुक होते आणि मला भेटायचं होतं सर्वांना की कधी एकदा आपण सगळे भेटणार, कारण 17 वर्ष झाली आपण एकमेकांना भेटलो नाही आहे. मला बघायचं होतं की आपण सगळे एकत्र आल्यानंतर, इतक्या वर्षानंतर आल्यानंतर कसे कसे असणार, काय झालं असेल, किती काय काय गोष्टी चेंजेस झाले असतील आणि ते किलबिलदारी पक्षी पुन्हा एकत्र आल्यानंतर काय काय होईल असं बघायचं होतं, भेटायचं होतं. पण मी येऊ नाही शकले, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि सर तुमच्या सर्वांची मला खरंच अजूनही खूप आठवण येते. म्हणजे आत्ताच असं नाही, ज्या वेळेला झालं असं एंड ऑफ झाला त्यानंतर पण कित्येक वेळेला कॉलेजेसमध्ये आठवला तुम्ही, नंतरसुद्धा आठवला, आत्ताच्या कित्येक प्रसंगात सुद्धा आठवत आहे. मुलांना शिकवताना सतत असं वाटतं की आपले सर असे, माझे सर असे होते, माझे असे हे शिकवत होते, असे शिकवत होते, असं शिक्षण होतं. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही आठवताय. म्हणजे कुठेही चुकलं व्याकरणचं आता वेलांटी उकार तर यादव सर म्हणजे आठवतात ते शिकवताना, वैरट सरांचं इंग्लिश परफेक्ट करणं किंवा आम्हाला सांगणं की हे असं नाही तर तसंच झालं पाहिजे, हा नियम जो होता स्ट्रिक्ट, त्या गोष्टी. मी कधी खेळलेच नाही, म्हणजे खेळायचं मला कधी जमलंच नाही, पण किती गरज होती खेळण्याची त्यावेळेला, त्याच गोष्टी बघताना किंवा आता कुठेही मुलं खेळायला लागली की मला आता पीटीचे सर आठवतात. चित्रकला माझी चांगली नव्हती आणि मुलांना आता चित्र काढून द्यायचं बोलली रफ ह्याच्यामध्ये तर नक्कीच लोंढे मॅडम आठवतात, जे के चौगले सर तर खूप आठवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे सायन्स तर कधी आम्हाला समाजशास्त्र पण शिकवायला असणारे आमचे एस एस चौगले सर, ते पण अगदी म्हणजे आमचा जो काही बेस होता किंवा सगळ्या गोष्टी प्रात्यक्षिकपणे करून घेण्याचं जे काही काम केलं सर, खरंच तुम्ही सगळे सर इतके आठवत आहे ना की. आणि कन्नड मी मिस्टरांना सांगते की आमच्याकडे कन्नड असं होतं तसं होतं, मला अजूनही बोलता येत नाही अजिबात आणि समजत पण नाही, पण लिहिता वाचता म्हणजे सरांनी केलं, पुन्हा सर बोलायचे ढगे ढगे एक्सप्रेस रिटर्न रिटर्न असं जे काय बोलायचे ते मी अजूनही मला खरंच हसायला येतं त्या सगळ्या गोष्टी ऐकून करून.
सायाची बेल वाजवणारे आमच्या त्यावेळेचे बापू आणि त्या सगळ्याच गोष्टी आणि सगळे मित्रमैत्रिणी अजूनही आठवतात. माझ्यासाठी वाजवणारे टाळ्यांचा जो काही हे होतं तो सुद्धा अजूनही आठवतो मला. इतका आठवतो की काही झालं की असं वाटतं की हां, ज्या त्या टाळ्या होत्या ना त्या आता कोणत्याच गोष्टीची म्हणजे सर नव्हती की ती शाबासकी होती शिक्षकांची मी उंच भरारी घेण्यासाठीची किंवा सगळ्या गोष्टी करण्यासाठीची. आणि BS Patil sir, असं वाटायचं की ते सतत आमच्याचसाठी विचारत असतात की म्हणजे असं वाटायचं की सर किती विचारत असतात, कधी सरांचं लक्षच नसतं की आमच्याकडे की किती ते स्टडीमध्येच गुंतलेले असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी की म्हणजे सरांनी जे काय कित्येक गोष्टी शिकवल्या प्रत्येक शिक्षकांनी, त्या खरंच खूप म्हणजे खूप मोलाच्या होत्या आणि आठवतात आणि आठवत राहणार 100%. आणि मित्रमैत्रिणींचं बोलायचं बोलले तर त्यावेळीचा जो रुसवा फुगवा, चंचलपणा किंवा सगळ्या गोष्टी टोटली की ते असं नाही झालं तर मी असं होईल, माझं तर मी तसं केलं तर मी बोलणार नाही, मी असं केलं तर तसं होईल, ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाला तेवढ्याशा गोष्टीसाठी हे करणं किंवा हसणं, रडणं, पुन्हा एकदा एकत्र येणं, ह्या सगळ्या गोष्टीची आणि आठवण येते. पुन्हा एकदा हे सांगायचं की माझ्याकडून त्यावेळेला कुणाचंही मन दुखावलं असेल तर प्लीज सॉरी, की चुकून लहान असल्यामुळे <laughs> म्हणजे अजून पण मी लहान असल्यासारखीच वागते, पण लहान तेव्हा ज्या वेळेला काहीतरी झालं असेल तर खरंच सॉरी. आणि एन्जॉय करा आजचा दिवस, एक मोठा सोहळा आहे आपल्यासाठी. आणि पुन्हा एकदा अनेकदा प्लॅनिंग करूया. नाही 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 नाही, आता नाहीच, ही आत्ता आली नाही आहे ना, पुन्हा हिच्यासाठी काय कोणी भेटायचं नाही असं प्लीज मनात भारावून आणू नका. आम्ही खूप जण आलेलो नाही आहे, तर त्याबद्दल सगळ्यांच्याकडून मी सॉरी बोलते. आणि thank you so much. <laughs>